नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. गुरुपौर्णिमा हा उत्सव दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा गुरुपौर्णिमा गुरुवारी आल्याने विशेष महत्त्वाची ठरणार आहे, कारण गुरुवार हा गुरूंचा दिवस मानला जातो. गुरु हे भवसागरातून तारून परमेश्वराकडे घेऊन जाण्याचा उत्तम मार्ग मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार देखील गुरुग्रहाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. एकटा गुरुग्रह जर पत्रिकेत शुभ असेल तर तो एक तृतीयांश पत्रिका शुभ करण्याचं काम करतो. तसेच व्यक्तीला जीवनात योग्य गुरु लाभला तर त्याचं जीवन संपन्न आणि सुंदर व्यतीत होतं. असे योग्य गुरु लाभायला मात्र तितकंच भाग्यही असावं लागतं. अनेक जन्मांची पुण्याची शिदोरी जवळ असल्याशिवाय व्यक्तीला या प्रकारे पुण्य लाभून योग्य असा गुरु लाभणार नाही. अशा या जीवनाच्या अविभाज्य घटक असणाऱ्या गुरूंचे पूजन आषाढ पौर्णिमेला अर्थातच गुरुपौर्णिमेला केले जातं. यंदा ही गुरुपौर्णिमा कधी आहे, ती कशी साजरी करावी, या दिवशी कोणते शुभ मुहूर्त आहेत आणि या दिवशी कुठले उपाय करावेत या संबंधी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका, म्हणजेच ही माहिती इतरांना देखील मिळेल. हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा उत्सव दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा होत असतो. श्री गुरूंचे पूजन केले जाते ते गुरुपौर्णिमेला. या गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. यंदा ही गुरुपौर्णिमा तिथी दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. नऊ जुलै रोजी मध्यरात्री एक वाजून छत्तीस मिनिटांपासून पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार आहे. ही दहा जुलै गुरुवारी उत्तर रात्री दोन वाजून सहा मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी असेल. अनेक शतकानुशतकं आपल्या संस्कृतीमध्ये गुरु हा जीवनाचा एक अविभाज्य आणि महत्त्वाचा असा घटक मानला जातो आणि म्हणूनच गुरु हा समाजाचा आणि समाजाच्या निर्मितीचा एक अविभाज्य घटक आहे. गुरुपौर्णिमा देवादिकांपासून चालत आल्याचे दाखले आपण पुराणात पाहिलेले आहेत. गुरुपौर्णिमेचा इतिहास आणि महत्त्व जाणून घेऊया. गुरु वेदव्यास यांनी चार वेद लिहिलेत आणि ब्रह्मदेवांनी ते वाचले. व्यासांनी केलेल्या या कार्यासाठी जगातील प्रत्येक व्यक्ती त्यांचा ऋणी आहे. तेव्हापासून एक दिवस गुरूंना समर्पित करण्यात आला आणि याच दिवसाला गुरुपौर्णिमा म्हटले जाऊ लागले. गुरु अर्थातच गु म्हणजे अज्ञान आणि अंधार, रू म्हणजेच दूर करणारा. अर्थातच गुरु म्हणजे मनुष्याच्या जीवनातील अज्ञान अंधार दूर करून ज्ञानी बनवणारा, मनुष्य जीवनात सकारात्मकता आणणारा एक असाधारण दुवा आहे. हिंदू पुराणानुसार व्यास मुनींचा जन्मदिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा.
वेदव्यास हे महान गुरु म्हणून ओळखले जातात. गुरु शिष्य परंपरेचे ते प्रतीक देखील मानले जातात. मनुष्याच्या जीवनात गुरूंचे महत्त्व हे अनन्यसाधारण असेच आहे. सनातन परंपरेत सुद्धा आपल्या आईवडिलांना पहिले गुरु मानले जाते. आई वडील हे आयुष्यातील पहिले शिक्षक असतात. म्हणूनच भारतीय संस्कृतीत पालकांना गुरु मानण्याची परंपरा आहे. पारंपरिक गुरु शिष्य परंपरेत जेव्हा एखादा शिष्य त्याचे शिक्षण पूर्ण करून आश्रम सोडतो तेव्हा तो नवीन जीवन सुरू करण्यापूर्वी गुरुदक्षिणेच्या रूपात आपल्या गुरूंना काहीतरी देत असतो. ही गुरु शिष्य परंपरा लक्षात घेऊनच प्रत्येक गुरुपौर्णिमेला लोक आपल्या शिक्षकांना त्यांच्या इच्छेनुसार कोणती ना कोणती भेटवस्तू देत असतात आणि गुरूंचे आशीर्वादही घेतात. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय केले पाहिजे? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचा आशीर्वाद घ्यायला हवा. तुम्ही जर दत्तगुरूंना आपले गुरु केले असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु केले असेल तर या दिवशी त्यांच्या दर्शनाला गेले पाहिजे. गुरूंच्या दर्शनाला जाताना कधीही रिकाम्या हाती जाऊ नये. त्यातल्या त्यात तुम्ही जर स्वामींना गुरु करणार असाल तर ते विश्वाचे चालक, मालक, पालक ज्यांना आपण म्हणतो त्या स्वामींना गुरु करणार आहोत म्हटल्यावर तरी रिकाम्या हाती जाऊ नये. वैदिक शास्त्रानुसार जगद्गुरू शंकराचार्य यांना आद्य गुरु देखील मानले जाते. या दिवशी त्यांचे देखील पूजन स्मरण करावे. दत्त बावणी याचा पाठ देखील आपण करू शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला माता, शिक्षक किंवा उच्च शिक्षण आणि आदर्शाचा सूचक असे मानले जाते आणि म्हणूनच या दिवशी भगवान बृहस्पतींची सुद्धा पूजा केली जाऊ शकते. गुरुपौर्णिमेला शिक्षक, शिक्षिका या व्यतिरिक्त आई, वडील, भावंड सर्व वडीलधारी मंडळींची पूजा केली जाते आणि त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले जातात. जर का तुम्हाला आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणाला गुरु मानून पूजा करावी असा प्रश्न पडला असेल तर तुम्ही वरीलपैकी कोणालाही गुरु मानून त्याचे पूजन करून आशीर्वाद घेऊ शकतात. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने देखील गुरूंचे आशीर्वाद मिळतात. गुरु परंपरेला मंत्रांचे पठण ही एक सखोल प्रथा आहे जी व्यक्ती त्यांच्या गुरूंच्या आध्यात्मिक वंशात जोडते. असं म्हटलं जातं की विशिष्ट मंत्राचा जप केल्याने आयुष आशीर्वाद प्राप्त होतात आणि आध्यात्मिकताही वाढले वाढते. असे म्हटले जाते की विशिष्ट मंत्राचा जप केल्याने आशीर्वाद प्राप्त होतात आणि आध्यात्मिकताही वाढते. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची सेवा सुद्धा केली जाऊ शकते. गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने गुरूंचे पूजन करून गुरुचरित्राचे पारायण देखील करतात, ज्यामुळे विश्वाचे गुरुदत्त महाराज यांचे आशीर्वाद मिळतात.
श्री स्वामी समर्थ या मंत्राचा यथाशक्ती जप गुरुचरणी समर्पित केला जातो. स्वामी चरित्राचे पारायण एका विशिष्ट संख्येत करून स्वामीचरणी अर्पण केल्यास गुरूंचे आशीर्वाद मिळतात. एखाद्या व्यक्तीच्या आध्यात्मिक प्रवासातील ज्यांची भूमिका मान्य करतो आणि मार्गदर्शन घेतो अशा गुरूंना नमस्कार करून गायत्री मंत्र आत्मज्ञानासाठी एक सर्वात्रिक प्रार्थना, आंतरिक प्रकाशासाठी आणि प्रार्थना आणि दैवी प्रकाशातही जोडण्यासाठी गायत्री मंत्राचे पठण केले जाते. त्यानंतर सरस्वती मंत्र. सरस्वती मंत्र यामध्ये देवी सरस्वतीच्या साध्या सोप्या बीज मंत्रांचा जप केला जाऊ शकतो. या ज्ञान आणि कलांच्या देवीला समर्पित असलेल्या गुरुपौर्णिमेला या मंत्राचा जप केल्याने शैक्षणिक प्रगती साधली जाते. यंदाच्या गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये या पवित्र मंत्रांचा समावेश आपण केला तर आध्यात्मिक संबंध अधिक घट्ट होऊ शकतात, सोबतच आंतरिक परिवर्तन देखील वाटू शकते. गुरूंनी दिलेल्या शिकवणुकीनुसार भवसागर तरण्याचा हा एक मार्ग मानला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ऋषीमुनी, शिक्षक, गुरुपादुका आदींची पूजा करण्याचे अधिक महत्त्व आहे. त्याबरोबरच काही भागात प्रथा परंपरेनुसार गुरुपौर्णिमा किंवा व्यासपूजन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या सणाला मोठ्या प्रमाणात साजरे केले जाते. वर्षभरातील सणांची सुरुवातही या सणापासूनच होते. मराठी कालगणनेनुसार आषाढ महिना हा पहिला महिना मानला जातो. शेतकऱ्यांसाठी शेतीच्या कामाचा तसा तो पहिला महिना असतो. गुरुपौर्णिमेला दानाचेही विशेष असे महत्त्व सांगितले जात असल्यामुळे गुरूंच्या दर्शनाला जाताना रिकाम्या हाती कधीही जाऊ नये. दान देताना पिवळ्या वस्तूंचे दान द्यावे. पिवळ्या रंगाच्या मिठाईचे दान विशेष महत्त्व सांगते. सोबत श्रीहरी विष्णूंची देखील पूजा करून गीतेचे पठणही केले जाऊ शकते. या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त लक्ष्मीनारायणांच्या मंदिरात जाऊन नारळापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करावा. आधीच सांगितल्याप्रमाणे यावर्षी गुरुपौर्णिमा गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमेसाठी पौर्णिमा तिथी ही दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी पहाटे दोन वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. यंदा गुरुपौर्णिमा कधी साजरी करायची, कशी साजरी करायची या आणि या दिवशी काय करायचे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेतले. या व्यतिरिक्त गुरुपौर्णिमेला कोणते उपाय आपण करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हटला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.